Thane शहराची ओळख नजीकच्या काळात वाहतूक कोंडीचे शहर म्हणून झाली तर कोणाला आश्चर्य वाटू नये. या वाहतूक कोंडीला रस्त्यांची दुरावस्था, मेट्रो प्रकल्पांची उभारणी यांसारख्या बाबी तर कारणीभूत आहेतच, परंतु ठाणे शहरातील वाहनांची झपाट्याने वाढणारी संख्या देखील वाहतूक कोंडीचे मुख्य कारण ठरत आहेत. त्यामुळे नागरिकांनी सार्वजनिक वाहतुकीला प्राधान्य देणे गरजेचे असल्याचे मत ठाणे शहर वाहतूक शाखेचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी व्यक्त केले आहे. ठाणे शहराची लोकसंख्या 18 लाखांच्या घरात आहे, तर दळणवळणासाठी सुमारे 380 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते आहेत. यामध्ये पूर्व द्रुतगती महामार्ग, मुंबई नाशिक राष्ट्रीय महामार्ग तसेच वर्दळीच्या घोडबंदर रोडचा समावेश होतो. ठाणे शहरांतर्गत असलेले अनेक जुने रस्ते अपुरे आणि अरुंद आहेत. त्यास पार्किंगची सुविधा उपलब्ध नसल्याने सर्रास रस्त्यांवरच वाहने पार्क केली जातात. नागरिकांनी खाजगी वाहनांचा वापर कमी करून सार्वजनिक वाहतूक सेवेचा उपयोग करावा असे आवाहन उपायुक्तांनी केले आहे.
दोन तीन कारणं आहेत त्याच्यातली प्रामुख्याने जे समक्ष दिसून येत आहेत. त्यातली सध्या आपल्याकडे घोडबंदर रोडवर जे काय मेट्रोचं काम असेल, मेट्रोचं ट्रॅक लेईंगचं काम असेल, त्याच्यानंतर मेट्रोचं स्टेशनचं फिनिशिंगचं काम असेल, नंतर अमृतवाहिनी जल योजनेचं काम असेल, काही ठिकाणी मर्जिंगचं काम जे चालू आहे, त्यामुळे आपल्याकडे बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे पाटलीपाडा, मानपाडा, त्याच्यानंतर वाघबीळ, आनंदनगर आणि काय ओवळा नाका या ठिकाणी सध्या वाहतूक कोंडी होत आहे. तर त्याचे प्रमुख कारण म्हणजे त्या ठिकाणी चाललेले मर्जिंगचे कामं. आणि दुसरं याच्यात अजून एक लक्षात येईल आपल्याला की ठाण्यामध्ये जवळपास 18 ते 20 लाख लोक जनसंख्या आहे आणि आत्ता जो RTOकडनं जो आपण जस्ट माहिती मागवलेली आहे 2 दिवसापूर्वी, तर त्याच्यात असं निदर्शनास येतं आहे की जवळपास 10 लाख दुचाकी, 3 लाख चारचाकी वाहनं, 3.5 लाख चारचाकी वाहनं असतील, 89,000 रिक्षा आहेत, 1.5 लाख टेम्पोज आहेत, टेम्पो आणि पिकअप हे आहेत. तर एवढ्या वाहनांची क्षमता आणि पार्किंगची क्षमता बघायला गेलं तर कुठेतरी याचा ताळमेळ बसत नाही आणि त्यामुळे जे काय इलिगल पार्किंग म्हणता येईल किंवा रस्त्यावर जास्तीत जास्त पार्किंग होतंय ते ह्याच कारणामुळे होतंय आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम्स होत आहेत आपल्याकडे. कृपा करून आपण आपल्या पर्सनल व्हेकल न करता पब्लिक ट्रान्सपोर्ट जसे की बस, टॅक्सी असेल, ओला, उबेर किंवा एक ह्या ज्या टॅक्सीज आहेत त्यांचं किंवा रिक्षाचा त्यांनी जास्तीत जास्त पर्यायी वापर करावा, जेणेकरून ह्या ट्रॅफिक जाम्समधनं मार्केट प्लेसेसमध्ये तरी आपल्याला कमीत कमी सुटका मिळेल. रस्त्यावरचे आता पावसामुळे जे खड्डे हे होते त्या आता बऱ्यापैकी आपल्याकडे त्याचं मल्टिपल एजन्सी आहेत रस्त्यावर, MSRDC असेल, MMRDA असेल, TMC असेल, PWD असेल, यांनी आता ते सर्व खड्डे भरायचं काम हाती घेतलेलं आहे आणि आता ते कंप्लीट होऊन जाईल. बरोबर आहे. अवजड वाहनांसाठी आता मार्च एंडपर्यंत आपल्याला जो याचा